बातमी छगन भुजबळ हे नाशिक जिल्ह्याला लागलेली साडेसाती असल्याची टीका पुन्हा एकदा मनोज जरांगेंनी केली आहे. माझ्या नादी लागला तर जिल्ह्याच्या बाहेर प्रचारालाही पडू देणार नाही असा इशारा जरांगेंनी नाशिकमधील सभेतून भुजबळांना दिलाय. तर फडणवीसांनाही जरांगेंनी यावेळेस इशारा दिलाय. आरक्षण न दिल्यास भाजपचे उमेदवार पाडण्याचा इशारा जरांगेंनी दिलेला आहे.
आम्ही 288 उमेदवार उभे करू. अरे 88 तर उभे कर, 288 कुठून करतो? आणि 288 मध्ये 8 तर निवडून आण. ये ना मैदानात ये, निवडणुका लढव, हिंमत असेल तर लढव निवडणूक. चॅलेंज आहे माझं, 288 उमेदवार उभे करून दाखव.
जिल्ह्याला लागलेली साडेसाती ते सगळ्या दुनियाचं दलिंदर मनोज जरांगेला म्हणा फक्त 8 सीटा निवडून आणून दाखवा. तो या जिल्ह्यातले इतका बघ, तू एकदाच माया नादी लागला तर तुला नाशिक सुद्धा सोडून दिलं नाही प्रचारासाठी. आणखीन तरी शहाणा वय भाऊ, तो आत्ता शिक, नाकावर चष्मा आलाय, तो तोंडावरच येणार आहे आता तो चष्मा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.